मंडळी, रोज रोज आपण मावशीकड मावशीच्या जुन्या रेसिपी आता बघत असतोय आणि आई वडिलानंतर निस्वार्थी प्रेम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे मावशी असते बरं का. आणि मावशीला सुद्धा वाटतंय लेकरांना काहीतरी नवीन नवीन पदार्थ खायला घालूया, म्हणूनच मंडळी का नाही आज कोणता पदार्थ आज मावशी आपल्याला खायला घालणार आहे ते आता विचारू मावशीलाच. मावशी आज काय आहे मग?
आज दोडक्याची भाजी, दोडक्याची पातळ रस्सा, रस्सा भाजी आहे.
दोडक्याची भाजी, रस्सा भाजी आहे. हा हा एकदम मंडळी का नाही चरचरीतच भाजी होणार. आता मावशी कढईत काय म्हणायचं?
कढईत शेंगदाणे टाकले भाजायला.
हां, शेंगदाणे वेंगदाणे घालून मस्त का नाही मस्त मिश्रण करून आज मावशीच्या आजची हे दोडक्याचा रस्सा भाजी असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि मावशीसाठी एक लाईक एक कमेंट यायला पाहिजे बरं का. रोज तुम्ही बघतायच, मावशी कमेंट करायला पाहिजेत का नाही?
होय होय, कमेंट करायलाच पाहिजे, तुम्ही कमेंट करायला विसरू नका.
हां चला, हां आणि आता करूयात या रेसिपीला सुरुवात.
हे का असं दोडक्यात सगळे शिरा काढूया, हे सगळं काढून घ्यायचं. असं सगळं चांगलं शिरा काढले की नाही कचकच लागत नाही. आता दोडका चिरून घेऊया, कांदा कट करून घेऊया, कोथिंबीर पण चिरून घेऊया. आता शेंगदाणे चेचून घेऊया. हे का कढई ठेवल्या, कढईमध्ये तेल घालायचं, जिरं मोहरी टाकायचं, कांदा टाकायचा. चुलीवरची बघा भाजी कशी आहे, सगळीकडे जाळ जाळ लागतंय आणि चुलीवरची भाजीला चवच वेगळी. बघा हे दोडका धुवून घ्यायचा, कांदा भाजत आलाय, आता लसूण घालूया. त्याच्यानंतर कोथिंबीर घालूया. चांगलं लालसर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. सगळं लालसर चांगलं भाजलं पाहिजे. आता कांदा भाजलेला आहे. कांदा, लसूण, कोथिंबीर सगळं भाजलेलं आहे. आता दोडका टाकायचा दोन. ते चांगलं हलवून घ्यायचं. मीठ घालायचं. मिठामध्ये दोडका लवकर मऊ होतो. आता चटणी घालायची आपली मसाल्याची. चांगलं भाजून घ्यायचं याला. आता शिजायला पाणी घालायचं. आता थोडंसं पाणी टाकायचं. शेंगदाणे कूट घालायचा त्याच्यामध्ये. शेंगदाणे कूट घालायचं यामध्ये.
दोडक्याचा पातळ रस्सा आता शिजण्यासाठी झाकाय जरा थोडा वेळ. छान शिजलेला आहे. आला आता खाली उतरून घेऊया. आता गरमागरमा पातळ रस्सा, दोडक्याची भाजी, चटणी, वडी सगळे तयार आहे. आता गरमागरम दोन भाकरी करून घेऊया, गरम गरम खाऊया.
गरमागरम आहे तो ढिलं पडत नाही आता.
कस कसं झालं बाबा भाजी?
का एक नंबर. शेंगदाण्याचे कूट घातल्यामुळं चांगलं चवीला लागलं.
चवी लागायला आले का?
हम्म.
का मीठ वगैरे काय लागत नाही ना?
नाही नाही मावशी, तुझा अंदाज चुकतोय होय का?
नाही बाबा, आता सुना आल्यामुळे लय करून करत नाही.
<laughs> नाही, एक नंबर झालं. मस्त बघ मावशी, लय आवडलं मला.
हम्म. आवडलं का?
हो.
खा बाबा पोट भरून.
हम्म.
ही भाकरी घ्या इकडं.
हो.
बघा रस्सा भाकरी माझा लेक तर म्हणतो छान झाले. तुम्ही पण या जेवायला. असं चुलीवरचं सगळं करत राहा आणि आम्हाला कमेंट करायला विसरू नका.
हम्म. आणि चॅनलला बी सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.